तर वळूयात आणखीन एका पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय खरं, मात्र राज्यात काही ठिकाणी या विसर्जन मिरवणुकीला गालबोट लागलंय. अमरावतीच्या इसापूरमध्ये 3 जण वाहून गेले. अकोल्यामध्ये एकाचा बुडून मृत्यू झालाय, तर धुळ्यामध्ये ट्रॅक्टरखाली चिरडून 3 चिमुकल्यांना आपला प्राण गमवावा लागलाय. अतिशय वेदनादायी अशा या घटना घडलेल्या आहेत. विसर्जन मिरवणुकीदरम्यान झालेलं छोटंसं दुर्लक्ष हे थेट जीवावर बेतलंय. अमरावती, अकोला तसंच बीड आणि धुळे अशा ठिकाणी घडलेल्या या दुर्घटना आहेत. अमरावतीत दोघे जण विसर्जनासाठी गेलेले असताना वाहून गेलेत. अकोल्यामध्ये एकाचा पाण्यात बुडून मृत्यू झालेला आहे. बीडमध्ये डीजेच्या आवाजानं परभणीमध्ये एकाचा मृत्यू झाला आहे आणि धुळ्यामध्ये ट्रॅक्टरखाली चिरडून 3 चिमुकले मारले गेले. धुळे शहरामध्ये असलेल्या चितोड गावात गणेश विसर्जनाची मिरवणूक निघण्यापूर्वी ट्रॅक्टरखाली येऊन 3 चिमुकल्यांचा जागीच दुर्दैवी अंत झालाय. ही धक्कादायक घटना समोर आली आहे. तसंच या घटनेत 2 मुलं आणि एका मुलीचाही समावेश होता. एक महिला देखील गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती समोर येते. तसंच इतर 5 ते 6 जणांचा देखील दुखापत झाल्याची ही भीषण घटना आहे. या घडलेल्या घटनेमुळे सगळीकडनं हळहळ व्यक्त होतीये. अधिक माहिती घेऊयात. नागिंद मोरे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. नागिंद, नेमका हा काय प्रकार आहे? ही संपूर्ण घटना ज्यावेळेला गणपती बाप्पा विराजमान होते या ट्रॅक्टरवरती तेव्हा ट्रॉलीमध्ये होते तेव्हा घडली आहे की त्या आधीच घडली आहे?
होत असतानाच धुळे शहरामधील चितोळ गावामध्ये काल गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये गणपती बाप्पा हे ट्रॅक्टरमध्ये विराजमान होते आणि अशा वेळेस जे काही ट्रॅक्टर चालक होता त्याचं नियंत्रण सुटल्यानं या ठिकाणी 3 चिमुकल्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर एक महिला गंभीररित्या याच्यामध्ये जखमी झाली आहे. तिच्यावर देखील आता जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. यासोबतच 5 ते 6 जण देखील या घटनेमध्ये जखमी झालेले आहेत. ही घटना नेमकी काल दुपारी 3 वाजेच्या सुमारास घडल्याने तात्काळ त्या ठिकाणी पोलिसांनी धाव घेतली आणि जो काही ट्रॅक्टरचा ड्रायव्हर होता तो अत्यंत मद्यधुंद अवस्थेत असल्यामुळे त्याला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काम आता पुढे सुरू केलेलं आहे. तसंच या घटनेची माहिती मिळताच आमदार कुणाल पाटील यांनी देखील तात्काळ जिल्हा रुग्णालयात धाव घेतली आणि जे काही यामध्ये 3 बालक मृत्यू त्यांचा झालेला आहे त्यांना शासनाकडनं नक्कीच मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं देखील त्यांनी भावना या टायमाला व्यक्त केल्या आहे. प्रज्ञा.
धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर मद्यधुंद अवस्थेत असणाऱ्या चालकामुळे हा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे 3 चिमुकल्यांचा. अनेक जण यात जखमी सुद्धा झालेले आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात तो मद्यधुंद अवस्थेमध्ये ट्रॅक्टर चालवत होता.